छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात आज गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी आणि वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी यांच्या उपस्थितीत लाडक्या बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या उपस्थितीत वैद्यकीय विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने आपल्या लाडक्या गणरायाचे स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पांचे आगमन होताच संपूर्ण रुग्णालय परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमला होता.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गणेशोत्सव साजरा करतो. त्याचप्रमाणे आज गणेश चतुर्थी आहे. गणेशांची प्रतिष्ठापना आपण आज करत आहोत आणि त्यानिमित्तानं मी सर्व आमचे वैद्यकीय महाविद्यालयांच्या विद्यार्थिनी आहेत, सर्व स्टाफ आहे, विद्यार्थी आहेत, यांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात, जगामध्ये हा जो उत्सव आहे 10 दिवस आपण मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करत असतो. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा यामध्ये कुठेही आमचे विद्यार्थी मागे नसतात. त्यामध्ये MBBSचे मुलं मुली आणि पदव्युत्तर विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतात दरवर्षी. याप्रमाणे याही वर्षी हा उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आजच या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहामध्ये मी येऊन या ठिकाणी सर्वांच्या सोबत मनोभावे बुद्धीची देवता ज्याला असं आपण म्हणतो, श्री गणेशाची आम्ही पूजा केलेली आहे. मी या ठिकाणी आताच आमच्या मुलींना सांगताना सांगितलं आहे की बुद्धीची जी देवता आहे तुमच्यावर अगोदरच प्रसन्न आहे आणि त्यामुळंच आपण सर्वजण या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक चांगले डॉक्टर्स होण्यासाठी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. तर आपण यापुढेही चांगलं शिक्षण घ्यावं, समाजामध्ये एक चांगले तज्ज्ञ डॉक्टर ज्यांचं अपडेटेड नॉलेज असेल, जे समाजाप्रती जागरूक असतील आणि समाजाची चांगली मनोभावे सेवा करतील, चांगली रुग्णसेवा करतील, अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. कोविडनंतर डॉक्टरांचं काय समाजामध्ये स्थान आहे याची सर्वांना जाणीव झालेली आहे आणि शासनानं याची दखल घेऊन त्या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय असतील, सार्वजनिक आरोग्य विभागामधील सुविधा असतील, त्यामध्ये भरघोस वाढ करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं भविष्यामध्ये चांगल्या आरोग्यसेवा देण्यासाठी हे सर्व डॉक्टर देशाचे भवितव्य आहेत, भावी नागरिक आहेत आणि त्यामुळं त्यांच्याकडून आज या ठिकाणी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि चांगले डॉक्टर होऊन त्यांनी समाजामध्ये चांगली रुग्णसेवा देऊन एक सुदृढ समाज, निरोगी समाज निर्माण करण्यासाठी सर्वजण मदत करतील अशी अपेक्षा.
आम्हा फर्स्ट इयरच्या स्टुडंट्सना ज्या आमच्या सिनियर्सनी गाईड केलं की आम्हाला एक चान्स दिला की आज आम्ही गणपती बाप्पांचं स्वागत करू शकलो. आम्हाला या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसोबत त्यांनी एक वेगळा स्कोप देत आहेत की आम्ही काहीतरी वेगळ्या गोष्टी अजून करू शकू. आणि आम्हाला डीन सरांनी, आमच्या वॉर्डन मॅमनी परमिशन दिली की आम्ही हा उत्सव साजरा करू शकू आणि एवढ्या चांगल्या प्रकारे करू शकू, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा आभारी मानते. आणि आमच्या सिनियर्सनी, आमच्या बॅचमेट्सनी जे काही एवढे दिवस कष्ट करून जे काही सुविधा उपलब्ध केल्या, जे काही डेकोरेशन्स केले, आताच एकीने एक खूप छानसं नृत्य सादर केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि आम्ही असे कार्यक्रमांचे आयोजन करत राहूयात आणि आम्हाला सगळ्यांचं गायडन्स मिळत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.